नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना नक्की कोणत्या मैदानात दिसणार किंवा नानांचा नाग्या आणि बदला नक्की कोणत्या मैदानात दिसणार हे आपल्याला आतुरता असते. काल ओवले फाटीला मुंबईमध्ये नाना दाखल झाले होते आणि भुंगा आणि पाखराच्या गाडीवरती बसून जबरदस्त असा बिंजोडला विजयसुद्धा नानांनी मिळ मिळवला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, मला वाटते नाना काल मुंबईमध्येच होते. आज नाना पुन्हा एकदा अ, बुधमध्ये मित्रांनो येतील आणि पुढचं नियोजन विठ्ठल नानांच्या नाग्याचं कसं आहे, तर मित्रांनो मला वाटतं येत्या एकोणीस तारखेला श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेली भव्यदिव्य वांगीचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात आपल्याला नाग्या नक्कीच पळताना दिसेल. नाग्या येणार म्हटलं तर चर्चा असते पायऱ्याची, तर एका नवीन पायऱ्यामध्येच आपल्याला नाग्या दिसेल. सध्या नाना नवीन नवीन पायऱ्यासोबत नाग्याला पळवत आहेत. मागेच Wazir nine one nine one six एक टॉपचा नंदी आहे, त्याच्यासोबत मित्रांनो नाग्याने गुलाल घेतला होता. आणि पुन्हा एकदा मित्रांनो येणाऱ्या आगामी मैदानासाठी नाग्याला खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.